नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जबरदस्त असा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मानिनीच्या समोर काव्या आणि जीवाचं प्रेम प्रकरण येतं. आता हे घडलं कसं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सुनीता तिच्या कॅफेमध्ये असते. सुनीताची कॅफेमध्ये लगबग चालू असते. सुनीता कॅफेमध्ये एका मुलाला ऑर्डर देण्यासाठी जात अस जात असताना तिचं लक्ष टेबलावर असलेल्या एका रुमालाकडे जातं आणि त्या रुमालावर जे आणि के लिहिलेलं असतं. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की जीवा आणि काव्याचं अफेअर अजूनही सुरू असल्याचं तिच्या लक्षात येतं. तेव्हा ती मनाशीच म्हणते की मानिनीला अजूनही कळत नाही की तिच्या सुनेचं अफेअर सुरू आहे. सुनीता काव्याच्याच विचारात असते, तिच्याच विचारात मग्न झालेली असते. तेवढ्यात एक मुलगा पुन्हा तिला आवाज देतो. मग ती भानावर येते. सुनीता विचारते, तुमची काय ऑर्डर आहे? तो मुलगा तिला ती त्याची ऑर्डर सांगतो. ती मागे वळून पाहणार तितक्यात महाजन काका आणि जीवा मागच्याच टेबलावर बसलेले असतात. तो मुलगा पुन्हा तिला आवाज देतो. तो मुलगा एसी ऑन करायला सांगतो. तेव्हा सुनीता म्हणते, आल्या मी आता रिमोट घेऊन येते, म्हणून ती तिथून निघते. तर इकडे जीवा आणि महाजन काकांचं बोलणं चालू असतं. महाजन काका म्हणत असतात की जीवा, मला खरंच खूप भारी वाटते तू मला हक्काने इथे बोलावलंस. मला हक्काने सांग, तुझा काय प्लॅन आहे, तू मला इथे का बोलवलंय? तर जीवा सांगत असतो की मी तुम्हाला इथे का बोलवलंय म्हणून. काका, मी तुम्हाला एक प्लॅन सांगणार आहे. तेव्हा जीवा म्हणतो, काका मला काल भास्कर काकांचा फोन आला होता. तेवढ्यात महाजन काका म्हणतात की अच्छा, ज्याने तुला फसवलं आणि नंदिनीला त्रास दिला त्या नालायक माणसाचा तुला फोन आला होता. महाजन काका खूपच चिडलेले असतात. ते म्हणत असतात, जीवा ते जर माझ्या समोर आले ना त्यांना असा मारतो ना. जीवा त्यांना शांत करत म्हणतो की त्यांना मला न मारता फटके द्यायचे आहेत. महाजन काका विचारतात, म्हणजे तू काय करणार आहे? तेव्हा जीवा म्हणतो की त्यांनी मला फसवून माझ्याकडून सह्या घेतल्या आहेत. त्यांचा मला काल फोन आला होता. ते काल मला म्हणाले की मी ज्या पेपरवर सह्या केल्या ना त्या पेपरच्या खाली दुसरे पेपर चिटकवलेले होते. हे ऐकून महाजन काकांना खूप राग येतो. ते म्हणतात, कसला फ्रॉड माणूस आहे हा. पण असली माणसं आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात कायम बेचैन आणि असमाधानी असतात. जीवा म्हणतो, माहितीये काका, त्याला जे करायचं होतं त्यांनी ते केलं, पण आता आपल्याला जे करायचं आहे आपण ते करायचंय. महाजन काका विचारतात, आपण म्हणजे? तेव्हा जीवा सांगतो की तुम्ही आणि मी. आता फक्त माझी आशा तुम्हीच आहात. महाजन काका म्हणतात, बापरे, मला हे ऐकून तर प्रेशरच आलं. जीवा म्हणतो, काका प्रेशर वगैरे काही घेऊ नका, हा एकदम सिंपल साधा प्लॅन आहे. आता जीवा महाजन काकांना त्याचा भास्कर विरोधातला प्लॅन समजावून सांगत असतो. तेवढ्यात सुनीता एसी कमी करून येते. सुनीता जीवाला पाहते आणि ती मनाशीच विचार करत म्हणते की हा काव्याचा बॉयफ्रेंड आहे, हा पुन्हा इथे आला. आता मी एक काम करते, हा फोटो मी मानिनीलाच पाठवते. असं म्हणून ती गपचूप मोबाईल घेते आणि जीवाचा फोटो काढून मानिनीला पाठवते. तर इकडे मानिनी रूमची आवरावरी करत असते. तिच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशनचा आवाज येतो. ती मोबाईल घेते.
ती ते फोटो पाहणार. तेवढ्यातच तिथे विक्रम येतो आणि तो तिच्या केसात गजरा माळणार. केसात गजरा मानिनीचं लक्ष सुनीताच्या मेसेजवरून दूर होतं. मानिनी विचारते, अहो काय करताय? तेव्हा विक्रम म्हणतो, तेच जे मी इतकी वर्ष करत आलोय. माझी हसमुख मनू आज परत आली. मानिनी हसतच म्हणते, अगं बाई हो का? तेव्हा विक्रम म्हणतो की अगं तू किती गोड हसतेस, तुला ह्याची कल्पना तरी आहे का? मानिनी म्हणते, एकदम कौतुक करू नका, आता इतक्या दिवसांचा गॅप पडलाय, आता जास्त कौतुक केल्यावर ओव्हरलोड होईल. विक्रम म्हणत असतो की आता माझं प्रेम विक्रम म्हणत असतो की आता माझं प्रेम सुद्धा ओव्हरलोडेड आहे म्हणजे होणारच ना. विक्रम मानिनीला विचारतो, आता तुला मध्येच काय झालं होतं, तू अशी का वागत होती? आता मध्येच मऊसूत मोतीचूर अचानक कडक कसे काय झाले? मानिनी म्हणत असते की मी या घरात कुणाची तरी आई आहे, सून आहे, बायको आहे, सासू आहे, पण मी सुद्धा एक माणूस आहे ना, मग माझंही चुकू शकतं ना. विक्रम म्हणत होतो, चुकतेस आणि चुकल्यावर कानसुद्धा धरतेस, पण यावेळेस माझी चूक आहे, मी तुझ्या बरोबर नव्हते. विक्रम विक्रम आणि मानिनीचं बोलणं चालू असतं. मानिनी म्हणत असते की मला काव्याबद्दल एक गोष्ट कळली आहे. मला जेव्हा काव्याबद्दल खरं कळलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, त्यामुळे मी इतके दिवस काव्यासोबत भांडत होते. तेव्हा विक्रम म्हणतो, अगं मला सुद्धा सांग की अगं मला सांग की काय प्रकरण होतं, तू इतकी काव्यावर काय चिडली होतीस? तेव्हा मानिनी काव्याच्या अफेअरबद्दल सांगते. हे ऐकून तर विक्रमला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे महाजन काकांना जीवा सगळा प्लॅन समजावून सांगतो. महाजन काका म्हणतात की जीवा तुला कल्पना आहे का, हा जर प्लॅन हा जर प्लॅन सगळ्यांच्या समोर आला तर आपण बाराच्या भावात जाऊ. जीवांना काकाला प्लॅन समजावून सांगतो. मेन रोल हा तुम्हाला करायचा आहे, मी पडद्यामागचा सूत्रधार असेल. तर महाजन काका म्हणत असतात, मी बिझनेसमॅन आहे, सुपर हिरो नाही. हे मला जग हे पाहिजे तर दुसरा प्लॅन कर. काका जीवाचं ऐकायला तयार नसतात. काका म्हणत असतात की पडद्याच्या बाहेर तू ये आणि मेन रोल कर, वेळ पडली तर मेन रोल कर आणि हिरोसारखी ॲक्शन कर, मला हे जमणार नाही. जीवा त्यांना शांत करत त्यांना समजावत सांगत असतो जीवा त्यांना सांगत असतो की सर, मी जो तुम्हाला रोल देणार आहे तो एकदम सेफ आहे. सरळ मार्गाने कोडी सुटत नाही, त्यामुळे वाट वाकडी करावी लागते. त्या मार्गाने मला हे सगळं मिळवावं लागते. तुम्हाला माहितीच आहे, मी हे सगळं नंदिनीच्या आनंदासाठी करतोय आणि नंदिनीचा आनंद त्या वास्तूमध्ये दडला आहे जी त्या भास्करने फसवून तिच्याकडून काढून घेतली आहे. मला फक्त तुमची साथ हवी आहे. मग जीवा त्यांना म्हणतो की मी तुम्हाला खाऊ घातलेल्या पाणीपुरीची शपथ आहे तुम्हाला. यावर महाजन काका हसतच म्हणतात, तू ना माझ्या दुखऱ्या नसावर हात ठेवतो. मग महाजन काका जीवाचं बोलणं ऐकायला तयार होतात. तुझ्या पाणीपुरीने माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर स्माईल आली, आता तुझ्या प्लॅनने तुझ्या बायकोच्या चेहऱ्यावर स्माईल यायची जबाबदारी माझी. पण तुला एक सांगू का, तू जी वास्तू मिळवण्यासाठी धडपड करतोय ती वास्तू पाणीपुरी सोपं नाही बरं. आणि समजा तुझा प्लॅन वर्क झाला तर पुढे अजून एक कसोटी आहेच की. तेव्हा जीवा म्हणतो, मी नंदिनीसाठी कुठ कुठलाही प्लॅनाची कसोटी तयार आहे, त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. त्यावर काका म्हणतात, डोंट वरी, मी तुला नक्की साथ देईन. त्या दोघांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात जीवा ऑर्डर देण्यासाठी आवाज देतो तेव्हा सुनीता येते. सुनीताला पाहून जीवा थोडासा घाबरतो. जीवा म्हणतो, आता तुम्ही ऑर्डर घेणार आहे का? तेव्हा सुनीता म्हणते, हो, आमच्याकडे आज स्टाफ कमी आहे त्यामुळे मीच ऑर्डर घेतेय. तर जीवा महाजन काकांना विचारत असतो, तुम्ही काय घेणार? तेवढ्यात सुनीता लगेच फोन काढते आणि मानिनीचा काय रिप्लाय आला हे पाहत असते. जीवा ऑर्डर सांगतो पण सुनीताचं काही लक्षच नसतं. ती मानिनी कसा काय अजून रिप्लाय दिला नाही ह्याची ह्याच विचारात ती असते. जीवा पुन्हा एकदा आवाज देतो. सुनीता भानावर येते आणि ती म्हणते, ऑर्डर घेतली आणते असं म्हणून ती तिथून निघून जाते. सुनीता जीवाची ऑर्डर वेटरला सांगते पण तिचं लक्ष जीवाकडेच असतं. ती मनाशी विचार करत म्हणत असते की आज ह्या माणसाच्या जागी इथे काव्या असायला पाहिजे होती तरच ह्या फोटोला अर्थ आला असता. मानिनीला कसा पुरावा देऊ ह्या विचारात ती असते. मानिनीला कोणता पुरावा द्यायचा ह्या विचारात ती असते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की सीसीटीव्ही कॅमेरा. तर इकडे विक्रम मानिनीला म्हणत असतो की तू ह्याच कारणामुळे काव्याला गेस्ट रूममध्ये राहायला सांगितलंस, तिच्याशी तू आतापर्यंत अशी वागत आलीस. विक्रम मानिनीवर चिडतो. Manini, this is not accepted. तेव्हा मानिनी म्हणते, मला माहिती आहे, मला माझी चूक कळली आहे म्हणून मी आताच तिची बॅग भरून तिला पार्थच्या रूममध्ये सोडून आली आहे. विक्रम मानिनीला म्हणत असतो की अगं सुना ह्या लेकीसारख्या असतात, मग तुझ्या मग तुझ्या मनात असा विचार आला तरी कुठून? तेव्हा मानिनी सांगते सुनीताविषयी. तेव्हा विक्रम म्हणतो, कोण सुनीता? तेव्हा त्याच्या पटकन क्लिक होतं की तुझी ती जुनाट मैत्रीण. अगं तिचे विचारसुद्धा त्या जुन्या विचारांसारखेच आहेत. असली मैत्रीण अगं वाळवी असते वाळवी, आणि ती वाळवी कधी तुझ्या घराला पोखरून काढेल तुझं तुलाच कळणार नाही. आणि विक्रम चिडूनच म्हणतो, I tell you, असली मैत्रीण असण्यापेक्षा नसलेलीच बरी. खूपच भडकलेला असतो. मानिनी म्हणत असते की मला माहिती आहे माझं चुकलंय, पण हे मी केवळ फक्त पार्थसाठीच केलं आहे. विक्रम म्हणतो, अगं मुलाच्या काळजीपोटी तू सुनेशी अशी वागणार आहेस? आता मानिनी तर रडकुंडीलाच आलेली असते. ते विक्रमचा हात धरून म्हणत असते, अहो माझं खरंच चुकलं, मी तर काव्याची माफीसुद्धा मागितली आहे, तुम्ही हवं तर मला शिक्षा द्या शिक्षा द्या हवी ती शिक्षा द्या. विक्रम म्हणत असतो, ठीक आहे, पण असल्या चुका पुन्हा होऊ देऊ नको, त्यासाठी मी काय सांगतो ते नीट लक्ष देऊन ऐक. विक्रम तिला समजावत सांगत असतो की पुत्रप्रेम चांगलं, पण अतिप्रेमामुळे रामाला सुद्धा वनवास भोगावाच लागला आणि ही गोष्ट चांगली नाही. जी गोष्ट प्रात पार्थ आणि काव्याने जी प्रेमाने सोडवली असती आणि त्या दोघांमध्ये तू पडलीस आणि हा सगळा गोंधळ घालून ठेवलास. तुला एक गोष्ट सांगू का? आता आपण आई वडील म्हणून मुलांची लग्न लावून दिली आपण आई वडील म्हणून मुलांची लग्न लावून दिली, पण आता आपण बॅक सीटवर येऊ. मुलांच्या संसारात फार लुडबुड बरी नाही, असं म्हणून विक्रम मानिनीला समजावत असतो.
तसंही घरोघरी.
मातीच्या चुली असतात.
वागलं मग आपल्यात आणि त्यांच्यात फरक काय राहिला मग? विक्रम म्हणत असतो की काव्या फटकळ आहे मला मान्य आहे, पण ती एक सभ्य सुसंस्कृत घरातून आलेली आहे आणि ती अशी कधीच वागू शकणार नाही हे तुला कळायला हवं होतं.
आता मानिनीच्या डोळ्यात पाणी येतं. मग आता विक्रम जरा आवर
पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, पार्थच्या आयुष्यात काव्याशिवाय दुसरी कुणीही मुलगी असणार नाहीये आणि जे काही काव्याच्या आयुष्यात मागचं काही असेल ते आता ते संपलंय. मानिनीला सुद्धा विक्रमचं बोलणं पटलेलं असतं. ते दोघेही बोलत असतात. तेवढ्यात मानिनीच्या फोनच्या नोटिफिकेशनचा आवाज येतो. दोघांचंही लक्ष फोनकडे जातं. मानिनी मोबाईल घेते, मेसेज बघणार तितक्यात मोबाईल स्विच ऑफ होतो. मानिनी मोबाईल चार्जिंगला लावते आणि दोघांचंही भांडण मिटतं आणि दोघेही गोड बोलत असतात. तर इकडे अनिशा काव्यासोबत बोलत असते. अनिशा खुश होत म्हणत असते, वाव, आता तरी तुझ्या सासूला अक्कल आली. काव्या चिडते आणि म्हणते, अनिशा ही काय तुझी भाषा? मानिनी काकू वयाने आणि मानाने मोठे आहेत, त्यांच्याशी असं बोलतात का? अनिशा म्हणते, तरी सुद्धा त्या माझ्या मैत्रिणीशी खडूसपणे वागल्यात ना. तेव्हा काव्या म्हणते, तरीही लँग्वेज. काव्या मानिनीचं गोड कौतुक करत असते.
लगेच म्हणते.
अनिशा काव्याला म्हणत असते की होत आणि आज अचानक गोड शिऱ्यासारखे कशा काय? त्यावर काव्या म्हणते, आधीपासूनच त्या गोड होत्या, पण छोटासा इमोशनल वळसा घेऊन आल्या होत्या. अगं अनिशा, आपण सुद्धा बऱ्याच वेळा चुकतोच की, म्हणून आपण प्रवास आणि गाडी सोडून देतो का? तेव्हा अनिशा म्हणते, नाही सोडत. तेव्हा काव्या म्हणते, एक्झॅक्टली, आता मानिनी काकू सुद्धा छान युटर्न घेऊन आले आहेत आणि आता त्या आधीसारख्या गोड मानिनी काकू आहेत. काव्या मानिनी काकूचं खूप गोड कौतुक करत असते. अनिशा म्हणत असते की काव्या, किती दिवसांनी तू अशी खळखळून हसली, मला तुला आज बघून खूप भारी वाटतं. तुझ्या या गोड हसण्याला कुणाचीही नजर लागू नये. काव्या म्हणते, नाही लागणार, जरी लागली तरी माझी नजर स्वतः मानिनी काकू काढतील ह्याची खात्री आहे मला. अनिशा सारखं सारखं मानिनीचं नाव ऐकून ती खूप चिडते. ती म्हणते, ए काय सारखं काकू काकू, तू काय सारखं त्यांचं कौतुक लावलेस? अनिशा म्हणते, फायनली I am happy, तुझ्या आयुष्यातला वनवास संपला. अनिशा हसतच म्हणते, अब वनवास संपला, अब मिलन का मौसम है. मी काय म्हणते काव्या, थंडी पण सुरू आहे, मग तू पार्थ जिजूंसोबत कुठे फिरून का नाही येत? तसंही तुझं हनीमून सुद्धा बाकी आहे. काव्या लाजते आणि म्हणते, अगं तू वेडी आहेस, मनाचं काही काही बडबडतीयस. तेव्हा अनिशा म्हणते, तुझं आणि पार्थ जिजूंचं आता झालंय ना सॉर्ट आउट? तू आणि पार्थ जिजू एकाच रूममध्ये राहायला आलात म्हणजे तुमच्यातलं सगळं नीट झालंय आणि तुमच्या घरातलं महाभारत सुद्धा संपलं. आणि काय ग आणि काय ग पार्थ जिजूंसोबत बाहेर जायला कसली आली आहे लाज? आणि आता तर तू कम्प्लिटली मूव ऑन सुद्धा झालीयस. तेव्हा काव्या म्हणते, मी मूव ऑन तर झाली, पण माझ्या मनातल्या वेटीचं काय? तर इकडे Sunita C C T V footage मिळवण्याचा प्रयत्न करत असते. ती तिच्या स्टाफला ओरडत असते, तू गेल्या दोन आठवड्यांचं C C T V footage delete केलंयस?
आता तिची स्टाफ मेंबर म्हणते, हो मॅडम, ते काय झालं?
हो मॅडम, मेमरी खूप फुल झाली होती त्यामुळे. तेव्हा सुनीता खूप चिडते आणि म्हणते, तू मूर्ख आहेस का ग? सुनीता मनाशीच विचार करत म्हणते की काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचं फुटेज दोन आठवड्यापूर्वीचं होतं, आता मानिनीला हा फोटो पाठवून तरी काय उपयोग? तेवढ्यात तिचे स्टाफ म्हणते की मॅडम, काही महत्त्वाचं होतं का? तसं असेल तर डिलीट फोल्डर म्हणून ते पुन्हा रिस्टोअर करता येतं, म्हणजे डिलीट केलेले फोटो पुन्हा मिळवता येतात. हे ऐकून तर सुनीता खूपच खुश होते. सुनीता विचारते, कधीपर्यंत मिळेल? तेव्हा ती स्टाफ म्हणते की दोन तीन दिवसात मिळेल. हे ऐकून तर सुनीता खूपच खुश झालेली असते. तर तिथून कामाला लागायला सांगते. मग ते स्टाफ तिथून निघते. तर इकडे मानिनीचा फोन चार्ज झालेला असतो. ती आलेले मेसेज पाहत असते. तर इकडे पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की पिहू चित्र काढत बसलेली असते. तिथे नंदिनी येते. नंदिनी पिहूला विचारते, पिहू काय करतेस? चित्र काढतीयस? पिहू म्हणते, हो, पण चांगलं नाही आलं, असं म्हणून ती चित्र लपवत असते. नंदिनी आता पिहूकडून ती वही घेते आणि चित्र पाहते आणि पिहूकडे आश्चर्याने पाहतच राहते. तर इकडे काव्य पार्थकडे येते. पार्थ विचारतो विचारतो काय झालं? तेव्हा काव्य म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडं. तेव्हा पार्थ विचारतो, कशाशी, कशाच्या संदर्भात? तर काव्या तिच्या पास्टबद्दल पार्थला सांगणार असते. तर इकडे पिहूने ओठांचं चित्र काढलेले असते. नंदिनी तिला म्हणत असते की कोणत्या संदर्भाने तू हे चित्र काढले? तर इकडे पार्थ म्हणत असतो की तुमच्या मनात मनात अजूनही तुमचा भूतकाळ आहे का? तर मित्रांनो, आजचा आपला भाग इथेच संपतो. मित्रांनो, असेच मालिकेचे पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट.